खरं तर सत्य लपत नसतं असं म्हणतात. परवाच शिर्डीची सभा झाली आणि स्वतःच्याच तोंडानं माजी मुख्यमंत्री मामू उद्ध्वस्तजी ठाकरे काय म्हणतायत हे मी जरा तुम्हाला ऐकवते, तुम्ही जरा ते लक्ष देऊन ऐका.
मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्ख मंत्री मुख्यमंत्री अस
मी अजून एकदा ऐकवतीये.
मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्ख मंत्री मुख्यमंत्री अस.
शिर्डीच्या सभेमध्ये स्वतः उद्ध्वस्त ठाकरेजी म्हणतायत की मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला मी पहिला मूर्ख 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 मंत्री असेन असं ते म्हणतायत. जिथं त्यांनी स्वतःच्याच तोंडानं ह्या गोष्टीची कबुली दिलेली आहे तिथं वाटतं की सत्य बोलल्याबद्दल आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. अरे खरं तर एका बाजूला आम्ही महाराष्ट्राचा असा मुख्यमंत्री बघतोय की ज्यांनी मंत्रिपदाच्या काळामध्ये तीन तीनदा कोविड झाल्यानंतर सुद्धा पीपीई किट घालून जनतेची सेवा केली आणि दुसऱ्या बाजूला हे लोक, अरे कोण आम्हाला गद्दार म्हणतायत, कोविड मध्ये रुग्णांची खिचडी खाणारे, जी डेड बॉडीची बॅग पाचशे सहाशे रुपयाला येत होती ती सहा सहा सात हजार रुपयाला विकत घेऊन मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे, रेमडेसिवीरचा काळाबाजार करणारे, बनावट दवाखाने बनावट डॉक्टर दाखवून पैसे उकळणारे. अरे या लोकांना आम्हाला मिंधे म्हणण्याचा अधिकार नाही, कारण आम्ही मिंधे अजिबात नाही. पण महाविकास आघाडीचं सरकार मात्र गंदे सरकार होतं आणि काळे धंदे सरकार होतं. ते बंद पाडण्याचं काम हे महाराष्ट्राच्या जनतेने केलेलं आहे. आणि त्यामुळेच या ठिकाणी मला प्रश्न विचारायचा आहे, ही छत्रपती शिवरायांची भूमी की ज्या ठिकाणी रांझाच्या पाटलाला एका सर्वसामान्य महिलेच्या अब्रूवरती हात घातला म्हणून चौरंगा करण्याची, हातपाय तोडण्याची शिक्षा दिली, मग दिशा सालियानसारख्या एका मध्यमवर्गीय मुलीची हत्या करणाऱ्यांना कोणती शिक्षा द्यायची हे आता महाराष्ट्र ठरवेल. आणि जेव्हा दिशा सालियानचं सत्य बाहेर येईल तेव्हा पेंग्विनला पलायन केल्याशिवाय दुसरा पर्याय अजिबात राहणार नाही. आणि जे लोक म्हणतायत बाप चोरला, त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की ज्या बापाच्या नावावरती राजकारण करता, अरे सव्वीस जुलैला जेव्हा मुंबईमध्ये सगळीकडे पाणी भरलं होतं, मातोश्रीमध्ये पाणी भरलं होतं आणि या महाराष्ट्राचा ठाण्या वाघ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मातोश्रीत जेव्हा एकटे होते तेव्हा तुम्ही का बरं मातोश्रीत नव्हतात, का बरं फाईव्ह स्टार मध्ये पळून गेला होतात आणि पोलिसांनी येऊन बाळासाहेबांची तिथून सुटका केली. जो माणूस आपल्या बापाचा झाला नाही तो जनतेचा काय होणार आहे? आणि म्हणून आमच्या बहिणाबाई सांगून गेल्या की इमान आले इसर आला त्याला नेक म्हणू नये.
इमानाले इसरला त्याला नेक म्हणू नये आणि जन्मदात्याला भोवला त्याला लेक म्हणू नये. आणि म्हणूनच हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे वारसदार हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यांनी दाखवून दिलं या महाराष्ट्राला की सपने उनके नहीं पूरे होते जिनके बाप बड़े होते हैं. सपने उनके नहीं पूरे होते जिनके बाप बड़े होते हैं, सपने तो उनके पूरे होते हैं जो जिद पर अडे होते हैं. अशा पद्धतीचं नेतृत्व हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे. आणि काय अलीकडे तर ते दाढीपर्यंत हात घालताय. उद्ध्वस्त जी कोणी दाढी खेचण्याची भाषा करतायत. संजय राऊत ज्यांचं वर्णन मी एका वाक्यात करेन की संजय राऊत म्हणजे अंगात नाही बळ आणि चिमटा घेऊन पळ. संजय राऊतांच्या मध्ये जर एवढी खुमखुमी असेल तर दंड थोपटून निवडणुकीच्या मैदानात उतरा. एक सर्वसामान्य शिवसैनिक सुद्धा तुम्हाला चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही. हा या कोल्हापूरच्या मातीचा शब्द आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.